Hi, hello, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सध्या सगळीकडे animal चित्रपटाचा गाजावाजा सुरू आहे. बॉलिवूड अभिनेता रणबीर कपूर, rashmikamandanna आणि boby deol यांचा animal हा सिनेमा काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. एकीकडे हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत असताना rashmikamandanna काश्मीरला पोहोचलीये. दाक्षिणात्य मनोरंजन सृष्टीसह बॉलिवूडमध्ये आपल्या अभिनयाचे कौशल्य दाखवणारी अभिनेत्री rashmikamandanna सोशल मीडियावर नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सक्रिय असते. ती तिचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर नेहमीच शेअर करत असते आणि चाहत्यांना तिच्या बाबतीतल्या अपडेट देत संपर्कात राहत असते. दरम्यान रश्मिकाचा चाहता वर्ग देखील बराच मोठा असल्याने तिच्या प्रत्येक पोस्टला चाहते देखील पसंती देत असतात. रश्मिकाचा animal हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घालतोय. दरम्यान तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ याच दरम्यान शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये रश्मिका काश्मीरमध्ये मजा मस्ती करताना दिसून येते. रश्मिकाने काश्मीरमध्ये मजा मस्ती करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये रश्मिकाचा क्यूट अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. तिचा काश्मीरमधील व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल झालाय. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव देखील केला आणि लाईक्स देखील केलेत. रश्मिकाचा video viral झाल्यानंतर एकीकडे तिचं कौतुक देखील होते, तर दुसरीकडे काहींनी मात्र तिला ट्रोल देखील केलंय. रश्मिकाची पोज नेटकऱ्यांना न आवडल्याने त्यांनी तिला ट्रोल करायला देखील सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे नॅशनल क्रश, क्युटी, किती गोड अशा कमेंट्स चाहत्यांनी देखील तिच्यासाठी केल्या आहेत. rashmikamandanna ही मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. दाक्षिणात्य सिनेमांसह बॉलिवूडमध्ये देखील ती गाजवत आहे. रश्मिका अनेकदा खाजगी आयुष्यामुळे चर्चेत असते. तिच्या लग्नाबद्दल विविध अंदाज तिथे वर्तवले जात असतात. साऊथचा लोकप्रिय अभिनेता विजय देवरकोंडा सोबतही तिचं नाव अनेकदा जोडलं जातं. किरिक पार्टी, गीता गोविंदम या सिनेमामुळे रश्मिकाला लोकप्रियता मिळाली आहे. रश्मिकाचा animal हा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर दमदार बॅटिंग करतोय. जगभरात या सिनेमाने 600 कोटींपेक्षा अधिक कमाई केली आहे. आता रश्मिकाच्या आगामी सिनेमाची चाहते उत्सुकतेने वाट पाहत आहेत. असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.